Hello, good morning all. आजच्या छानशा ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस मस्त जाऊ दे सगळ्यांना. सो फायनली मी माझ्या कामाकडे आली, म्हणजे माझ्या रूममध्ये आली. इकडे बघताय तुम्ही, मी जे मशीन लावायचं आहे मला वॉशिंग मशीनचं कपडे काढून ठेवलेले आहेत, पण म्हटलं आधी ब्लाऊज कट करून ठेवावा, जो काल एका कस्टमरला अर्जंट द्यायचा होता, जो इकतवाला होता. तुम्ही कालच्या ब्लॉगमध्ये जर पाहिलं असेल तर हा ब्लाऊज मला आज द्यायचा आहे. सो मी म्हटलं पहिले ह्याचं कटिंग करून घ्यावं, त्यानंतर इथे एक साडी काढून ठेवलेली, ती तीच साडी आहे जिला फॉल लावायचं आहे, फॉल पिको करायचे. दोन्ही गोष्टी ॲट अ टाईम करून घेणार आहे. तर आत्ता जवळजवळ अकरा वाजलेले आहेत, माझी घरातली सगळी कामं आवरली. म्हटलं आधी कटिंग करून ठेवावं, एक साईडला फॉल लावून घ्यावं आणि मग हात शिलाई करून ब्लाऊज स्टिचला फारसा वेळ लागत नाही. तर आणि ताईंना मी म्हटले, ताईंना बोलवलं आहे, कटोरी ब्लाऊजच्या शिवतात ना त्या ताईंना बोलवलं आहे. त्यांना म्हटलं जर तुम्ही तासात दीड तासात मला ब्लाऊज आणून दे देऊ शकत असाल तर हा ब्लाऊज घेऊन जा. सो त्यांचा रिप्लाय यायच्या अगोदर मी फक्त कटिंग करून ठेवते आणि मग तो ब्लाऊज करायला ती साडी फॉल पिकोला घेते. अदरवाईज त्यांचं जर ते नाही बोलल्या तर मला स्वतःला स्टिच करावा लागेल. सो ह्या हिशोबाने माझं प्लॅनिंग सुरू आहे. चला मग आधी कटिंग करून घेते, कटिंग केल्यानंतर पुन्हा दाखवते मी तुम्हाला. त्यानंतर अचानक मैत्रिणींचा रविवार पेठेत जाण्याचा प्लॅन ठरला. मी देखील हो म्हटले, कारण मलाही अरी मटेरियल, अस्तर वगैरे बरंच सामान आणायचं होतं. तर मी कट करून ठेवलेला जो ब्लाऊज होता तो मी ताईंकडे स्टिच करायला दिला. साडीसुद्धा फॉल लावली, हातशिलाई करायला त्यांच्याकडेच दिली आणि सांगितलं की कस्टमरला तुम्हीच पोच करा. सो ताईंनी माझं ऐकलं, त्यामुळे मी फ्री झाले. तीन साडेतीन वाजता आम्ही रविवार पेठेकडे निघालो. तर इथे बघा मंडईत येऊन आम्ही गाड्या पार्क केल्या, टू व्हीलर्स नेल्या होत्या. आम्ही तीन कपल, माझ्या मैत्रिणी आणि त्यांचे हजबंड्स, अशा आम्ही तीन बाईक्सवर आम्ही गेलो होतो. सो आम्हाला पोचायला जवळजवळ चार साडेचार वाजले, कारण तासभर लागतो, थोडंफार ट्रॅफिक होतं रविवार असल्यामुळे. तर तासभर लागला होता. आम्ही पोचलो. सगळ्यात पहिल्यांदा चहाची आठवण झाली. सो इथे गेल्यानंतर आम्ही पहिला एका टपरीवरती छान असा चहा घेतला. पण इथे बघताय तुम्ही बाजूला थोडंसं ॲटमॉस्फिअर इतकं काही खास नव्हतं, पण इथे टपरीवरती चहाचा वास खूप छान आला म्हणून आम्ही इथे थांबलो, कारण रविवार पेठेकडे आम्ही मधल्या गल्लीनं गेलो होतो. सो इथे पहिला चहा घेतला आणि त्यानंतर मस्त असं मग आम्ही शॉप्स शोधत शोधत पुढे निघालो. सगळ्यात पहिल्यांदा म्हटलं आधी आपण सर्च करूया सगळं आणि त्यानंतर मेन दुकानामध्ये जाऊया. सो मैत्रिणी माझ्या दोन होत्या, कोणाला काय घ्यायचं होतं, कोणाला जे जे ते आपापले शॉपिंग्स करत होते. इथे ओम बघा, ओमचं तर काहीतरी भलतंच, आम्हाला बॉटल्स हे ते सगळं सोबत घेऊन फिरावं लागतं. सो रविवार पेठ अशी मस्त, तरी बऱ्यापैकी दुकानं क्लोज होती रविवार असल्यामुळे. बऱ्याचदा नसतात बंद, पण आज बंद होते बरेचसे शॉप्स. सो आम्ही जसं जसं आम्हाला जे काही काही घ्यायचं होतं त्या पद्धतीने शॉप शोधत शोधत आम्ही पुढे निघालो. इथे माझ्या मैत्रिणीने तिच्या मुलीसाठी शंभरला तीन सेट्स होते, खूप सुंदर होते, जसे की तुम्ही बघताय खूप मस्त होते. तिने ते तिच्या मुलीसाठी घेतले. काही माळांचे, काही डायमंडचे खूप सुंदर सुंदर शेप्स होते. बटरफ्लाय, त्यानंतर सनफ्लॉवर, असे छान मस्त मस्त होते. तिने तिची मुलगी आहे तीन चार वर्षाची, तिच्यासाठी तिने अल्टरनेट वापरता येईल म्हणून घेतले. मस्त वाटत होते, मलाही वाटत होतं घ्यावं, पण माझं फारसं घालणं होत नाही, त्यामुळे मी नाही घेतले. त्यानंतर महत्त्वाचं काम म्हणजे ज्या कामासाठी मी आले होते ते शॉप्स मला फायनली भेटलं. आणि या शॉपमध्ये मी सगळी चौकशी करून झाली, जसं की मला क्वांटिटीमध्ये लेस घ्यायच्या होत्या, अस्तर घ्यायचं होतं आणि पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे मला अरीवर्कचं मटेरियल घ्यायचं होतं. सो शुगर बीड्स ज्या आहेत त्या त्यांनी सगळ्या प्रकारच्या शुगर बीड्स मला दाखवल्या, त्याचे रेट्स सांगितले आणि काही समथिंग जे प्रोडक्ट्स होते ते मी फायनल केले आणि नंतर हे मला प्रोडक्ट्स पाठवणार होते. त्यानंतर मला सुया पण घ्यायच्या होत्या, जसं की मला क्लासेस सुरू करायचे आहेत. ऑफलाईन क्लासेससाठी तीन स्टुडंट ऑलरेडी बुकिंग झालेले आहेत. सो क्लासेस पण मला घ्यायचे होते आणि सॅटर्डे संडेची ऑलरेडी बॅच सुरू आहे जी ऑनलाईनची आहे, फक्त आणि फक्त सॅटर्डे संडे. तर त्या स्टुडंटला मला मटेरियल पाठवायचं होतं, त्यामुळे मी काही मटेरियल सोबत घेऊन आले आणि काही मटेरियल मला कुरिअरनी येणार होतं. तर मी इथे अरीच्या ज्या सुया होत्या त्या नंबर वाईज मी त्यांच्याशी डिस्कस करत होते की कुठल्या सुया मी घेतल्या पाहिजे, कुठल्या नाही घेतल्या पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्याशी डिस्कस करत होते. आणि त्यानंतर मी फायनलाइज केलं, काही सामान मी घेऊन आले, काही सामान मी त्यांना ट्रान्सपोर्टमध्ये टाकायला सांगितलं. खूप स्वस्त आणि होलसेलमध्ये, पण काही अस्तर जे आहेत ना त्याचा फारसा फरक नाही पडत, हार्डली तीन चार रुपयाचा फरक पडतो. तर मी जे मला मेन मेन अस्तर लागतात ना की ब्लॅक, पिंक कलर, त्यानंतर नेव्ही ब्लू कलर, असे बेसिक ज्या गोष्टी होत्या ज्या रेग्युलर आपल्याला अस्तर लागतात त्याचेच मी तागे आणले. बाकी जसं लागतील तसं मी ते जवळच्या शॉपमधून घेणार आहे, कारण काय होतं ते पडून पडून राहतात आणि नंतर ते चुरगळणं हे ते बऱ्याचशा गोष्टी होतात, आपल्याकडे तितकी ठेवायला जागा नसते. मी स्वतः हा विचार करते. बाकी मला जे कॅनव्हास लागत होतं, अजून बऱ्याचशा गोष्टी लागत होत्या, छोट्या छोट्या गोष्टी मी आणल्यात आणि अजून मी परत एकदा जाणार आहे तेव्हा तुम्हाला डिटेलमध्ये दाखवेल. चला मग त्या शॉपमधून बाहेर पडलो. त्यानंतर आम्हाला जवळजवळ आठ साडेआठ वाजले होते तिथून बाहेर पडायला, कारण पूर्ण रविवार पेठ आम्ही फिरलो आणि त्यानंतर आम्ही निघालेलो होतो कॅम्पमध्ये. कॅम्पमध्ये पण एका शॉपमध्ये आम्हाला जायचं होतं. त्यानंतर आम्ही इथे बर्गर खायला आलेलो आहे. सो सगळ्यांना माहिती असेल कॅम्पमधला फेमस जो कॉर्नरवरचा कॉर्नरचा बर्गर आहे, जो खूप जुनं शॉपही आहे सिग्नलच्या इथलं, तिथे आम्ही येऊन थांबलो. इतकी वेटिंग होती, भयंकर गर्दी होती, तरी पण आम्हाला तिथलाच बर्गर खायचं होतं. सो आम्ही तिथे वेटिंगला थांबलो आणि फायनली बर्गर घेतलं. सो बर्गर दाखवता नाही आलं मला, कारण इतकी गर्दी होती आणि खूप घाईघाई होत होती. त्यात तो बर्गर इतका मोठा होता की खाणं अशक्य होतं. तो सो आम्ही हाफच बर्गर खाल्ला आणि हाफ बर्गर पॅकिंग करून घरी घेऊन आलो. तर बराच वेळ आम्हाला इथे वेट करावा लागणार होता. सगळे वैतागले होते, मुलं तर खूप वैतागली होती, भूक लागल्या होत्या त्यांना. मस्त आम्ही एन्जॉय केलं, मुलंही छान एन्जॉय करत होती. त्यानंतर आता आम्ही तिथून बाहेर पडलो आणि आता घरी निघालेलो आहोत.
या इथे बघा तनिषने <laughs> या इथे बघा तनिषने काय केलं होतं, फ्रेंच फ्राईज पॅक करून घेतलेले होते, तो बाईकवरती खात होता. सो इकडे ओमला सुद्धा ट्रान्सफर करत होता. त्यानंतर बाकीचे जे बाईक्स होते छोटे छोटे माझे फ्रेंडची मुलं होते, सगळ्यांना एक एक दोन दोन तो फ्रेंच फ्राईज देत होता. मस्त मुलं एन्जॉय करत होती. कधी नव्हे ते असे काहीतरी वेगळं ट्राय केलं, त्यामुळे मुलं जाम खुश होती. सो खूप छान मज्जा आली. म्हणजे आज एक तर काम पण होतं आणि जसं एक छोटीशी आमची ट्रिप पण झाली. असे मजा मस्ती करत मस्त आम्ही घरी येऊन पोचलो.
चला मग, मस्त शॉपिंग झाली, एन्जॉय केलं आहे. आता इकडे बघा त्याचे सोफा कवर वगैरे धुतलेले आहेत आज मी, तर हे उद्या मी आता चेंज करेन. आता खूप झोप आली आहे, दादू पण झोपला आहे माझा. आणि दोन दोनच गोष्टी घेतल्या मी. एक पर्स घेतली छोटीशी, मोबाईल पाऊच, जसं की जर खाली असं पटकन कुठे जायचं तर चार पैसे आणि मोबाईल राहील अशा हिशोबाने. आणि एक छोटा टॉप घेतलेला आहे थ्री हंड्रेड रुपीजचा. सो फक्त फाईव्ह हंड्रेड रुपीजची खरेदी केली. पण बेसिक म्हणजे मला अरी मटेरियलचं खूप सारं म्हणजे रेट्स काढायचे होते सिटीमध्ये जाऊन रविवार पेठेत, सो मी ते काढलेत. आणि त्यानंतर आता मी ते मागवलेलं पण आहे. जेव्हा माझं पार्सल येईल तेव्हा मी तुम्हाला शेअर करेन त्या गोष्टी सगळ्या, की काय काय किती किती कसं कसं मागवलेलं आहे. शॉपचं नावसुद्धा शेअर करेन. सो चलो बाय बाय. छानशा ब्लॉगमध्ये पुन्हा आपण भेटणार आहोत. आजचा ब्लॉग थांबवते. गुड नाईट सगळ्यांना.